जर तुम्हाला तुमच्या चेहऱ्याची त्वचा टाईट म्हणजेच घट्ट करायची असेल, चेहऱ्यावरचे काळे डाग धब्बे कमी करायचे असतील, तसेच फाईन लाईन्स, रिंकल्स, चेहऱ्यावरचे एजिंगचे साईन्स कमी करायचे असतील आणि शरीराची दुर्गंधीही कमी करायची असेल तर मी हा उपाय सांगते तुम्हाला. तो तुम्ही केला तर नक्की तुम्हाला फायदा दिसून येईल. तर याच्यामध्ये तुम्हाला फक्त एक गोष्ट वापरायची आहे, ती प्रत्येकाच्या घरात असते किंवा ती तुम्हाला इझिली मिळू शकते, म्हणजे अवेलेबल असते. तर ती गोष्ट आहे फिटकरी म्हणजेच तुरटी. याला आलम म्हणतात. आलम किंवा तुरटीचे अनेक फायदे आहेत त्वचेवरती आणि केसांवरती. तर याचा उपयोग कसा करून घ्यायचा ते सांगते. पण त्वचेवरती वगैरे उपयोग करण्याआधी तुम्ही जवळच्या कॉस्मेटिक डॉक्टरांचा, डर्मॅटॉलॉजी प्रॅक्टिस करणाऱ्या डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. तर तुमची जर स्किन ऑइली असेल, म्हणजेच ओपन पोर्स जास्त असतील, त्वचेमध्ये छिद्र जास्त असतील, तर ते छिद्र बंद करण्यासाठी, कमी करण्यासाठी तुरटी तुम्ही चेहऱ्यावरून फिरवू शकता चेहरा धुतल्यानंतर, किंवा एकदा चेहरा पाण्याने धुवायचा, फेसवॉशने धुवायचा आणि त्याच्यानंतर तुरटी फिरवायची आणि परत एकदा चेहरा साध्या पाण्याने धुवायचा. असं केल्याने तुमची स्किन टाईटनिंग इफेक्ट तुम्हाला दिसून येईल. तसेच तुमचे fine lines, wrinkles, ageing signs कमी होताना दिसून येतील. आणि तुमचं जर ऑइल सिक्रेशन आहे, म्हणजेच ऑइली स्किन किंवा ऑइली त्वचा जी आहे ती नॉर्मल होण्यास मदत होते आणि म्हणजे ओपन पोर्स कमी होतात. तुरटी ही ॲस्ट्रिंजंट आहे, म्हणजे तुरट चवीची आहे, त्यामुळे ते काय करते की ते पोर्स बंद करते, ते ओपन पोर्स बंद करते आणि सगळ्या प्रकारचे जे ऑइल सिक्रेशन्स पण त्यामुळे मग कमी होतात. आणि ही वरची डेड स्किन जी आहे चेहऱ्याची ती काढून टाकते. मग त्यामुळे त्वचेवरील चेहऱ्याचे काही डाग आहेत किंवा पिंपल्स नंतरचे काही ब्लॅक मार्क्स राहतात ते कमी होतात. तसेच मेलॅनिन सिक्रेशनही कमी होतं, म्हणजेच चेहरा उजळ होतो. मग अशा प्रकारे तुम्ही चेहऱ्यावरती तुरटीचा वापर करू शकता. दुसरं म्हणजे दुर्गंधी कमी करण्यासाठी, म्हणजेच काही लोकांना काखेमध्ये किंवा डोक्यात वगैरे असं दुर्गंधी असते, घाम येतो त्या ठिकाणी, तर आंघोळीनंतर तुम्ही काखेत तुरटी फिरवू शकता. तसेच डोक्याच्या ठिकाणी कोंडा असेल, डॅन्ड्रफ असेल तर तो डॅन्ड्रफ कमी करण्यासाठी किंवा कोंडा कमी करण्यासाठी डोक्यावरून स्काल्पवरती तुरटी फिरवायची आंघोळीनंतर. याने तुमचा डॅन्ड्रफ बऱ्यापैकी कमी होताना दिसून येतो. आणि जर स्काल्प सोरियासिस असेल तुम्हाला, म्हणजे डॅन्ड्रफची खूप तीव्र अवस्था असते ती, तर ती असेल तर त्याच्यामध्येही तुरटीचा वापर केल्याने तो डॅन्ड्रफ किंवा स्काल्प सोरियासिस कमी झालेला दिसून येतो. तर अशा प्रकारे तुम्ही तुरटी ही डोक्यावरती आणि चेहऱ्यासाठी वापरू शकता. आता ह्याचा तो काही ठिकाणी आपण तोंडासाठी पण वापर करू शकतो. तो म्हणजे आपण तुरटी पाण्यामध्ये फिरवायची, एक ग्लास पाण्यामध्ये, आणि त्या पाण्याने चूळ भरायचं. तर असं केल्याने काय होतं, जे काही आपल्या तोंडामध्ये हिरड्या आहेत त्यांना मजबूती येते, तसेच दात स्वच्छ होतात आणि कीड वगैरे नाहीशी होते आणि जे काही दुर्गंधी आहे, मुखदुर्गंधी, तीही कमी होते. तोंडाला एक प्रकारचा घाण वास येतो काही जणांच्या, तर तो कमी करायचा असेल तर एकदा तुम्ही तुरटीच्या पाण्याने चूळ भरत जा. आणि तसेच जर माउथ अल्सर्स असतात, म्हणजे काहींना जर येणं म्हणतात त्याला, किंवा तोंड येणं असं पण म्हणतो आपण, तर ज्यांना सारखंच तोंड येतं किंवा जर येतात तोंडात, तर अशा लोकांनीही तुरटीच्या पाण्याने चूळ भरली तर चांगला फायदा होताना दिसून येतो. तर अशा प्रकारे ही नैसर्गिकरित्या पण खूप काय ते साधा सोपा उपाय आहे आणि नैसर्गिकपणे सापडणारा आहे, पण ह्याचा माहीत नसल्यामुळे बरेच जण वापर करत नाहीत. मग तुम्हाला मी सांगितलेले हे जर त्रास असतील तर याचा वापर तुम्ही जरूर करा.